पवार गटाचे 5 खासदार फोडा, केंद्रात मंत्रिपद मिळवा, अजितदादा गटाला ऑफर, संजय राऊतांचा मोठा गौप्यस्फोट. गुरुवारी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांचा वाढदिवस होता. या निमित्ताने दिल्लीत मोठ्या राजकीय घडामोडी पाहायला मिळाल्या. उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी शरद पवार यांच्या निवासस्थानी जात त्यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या. तर उद्योगपती गौतम अदानी यांच्या दिल्लीतील घरी शरद पवार गटातील एक बडा नेता आणि भाजपाच्या एका केंद्रीय नेत्याची बैठक पार पडल्याची माहिती समोर आली आहे. तसेच राष्ट्रवादी शरद पवार गटात 2 गट पडलेले असून काही खासदार ajitpawar यांच्यासोबत सत्तेत सहभागी होण्यास इच्छुक असल्याची चर्चा आहे. आणि यावरून शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी मोठा गौप्यस्फोट केला आहे. संजय राऊत म्हणाले की ajitpawar गटाला केंद्रात मंत्रिपद मिळालेलं नाही, कारण मंत्रिपदाचा केंद्रात फॉर्म्युला ठरलेला आहे. साधारण 6 खासदारांमागे एक मंत्रिपद अशी माझी माहिती आहे. प्रफुल्ल पटेल किंवा ajitpawar गटाला सांगितलं आहे की तुम्ही पवार साहेबांचे 5 खासदार फोडून घेऊन या, तेव्हा तुमचा 6वा कोटा पूर्ण होईल आणि मग तुम्हाला मंत्रिपद देऊ, असा गौप्यस्फोट त्यांनी केला आहे. पवार साहेबांनी कष्टाने निवडून आणलेले खासदार वयाच्या 84व्या वर्षी जीवाचं रान करून त्यांनी खासदार निवडून आणले आणि हे लोक त्यांचे पक्ष फोडत असतील तर फुटणाऱ्यांना याची लाज वाटली पाहिजे, ते कोणीही असोत, फुटणाऱ्यांना शरम वाटली पाहिजे, असाही हल्लाबोल संजय राऊत यांनी केला आहे.
अजित पवारांबरोबर जाणं आणि भाजपबरोबर जाणं एकच आहे, बरोबर ना? मी शरद पवार साहेबांना ओळखतो, जवळजवळ त्यांच्याबरोबर मी रोजच असतो. संसदेमध्ये, राज्यसभेत त्यांच्या आणि माझं जागा बसण्याची ही बाजूलाच, आम्ही एकत्रच बसतो. की बहुतेक कुणीतरी फार ठरवून आम्हाला जागा वाटप केलेला आहे. मला असं वाटत नाही की माननीय शरद पवार साहेब त्यांनी जो विचार पुरोगामी महाराष्ट्राचा, त्यानंतर धर्मांध शक्तीपासून दूर राहण्याचा विचार जो यशवंतराव चव्हाणांपासून आम्ही या महाराष्ट्रामध्ये रुजवण्याचा प्रयत्न केला, अशा विचारांपासून माननीय शरद पवार साहेब दूर जातील आणि हे जे भाजपच्या गोटात सामील झालेले हौशे नवशे गवशे आहेत, घाबरून पळून गेलेले, त्यांच्या नादाला लागून काही वेगळा विचार करतील याच्याविषयी माझ्या मनामध्ये म्हणजे अजिबात करणार नाहीत. आणि दुसरा असा आहे की याबाबत मध्यस्थी कोण करताय, कोण करताय?
नाही, या संदर्भात मोठा उद्योगपती कशाला, गौतम अदानींचं नाव घ्या ना तुम्ही, तुम्ही कशाला लाजताय?
नाही, राऊत साहेब, यामध्ये थेट प्रश्न आहे.
बघा, गौतम अदानींच्या घरी अलीकडे राजकीय चर्चा होतात, महाराष्ट्राचे भविष्य ते ठरवण्याचा प्रयत्न करतात. कोण? गौतम अदानी, ज्याने महाराष्ट्राचं विमानतळ ताब्यात घेतलं, ज्याने धारावीसह हजारो एकर जमीन मुंबईची गिळली, ज्याने महाराष्ट्राचे जकात नाके ताब्यात घेतले सत्ता आल्याबरोबर. हे गौतम अदानी महाराष्ट्राचं सामाजिक आणि राजकीय भवितव्य ठरवणार आहे. हे गौतम अदानी म्हणजे का आचार्य विनोबा भावे आहेत का? हे गौतम अदानी म्हणजे दादा धर्माधिकारी आहेत का? हे गौतम अदानी म्हणजे जमनलाल बजाज आहेत का? हे गौतम अदानी म्हणजे सन्माननीय आदरणीय यशवंतराव चव्हाणजी आहेत का, की जे या राजकारण्यांच्या गटातटामध्ये मध्यस्थता करून महाराष्ट्राला पुढे नेण्याचं काम करतायत? काय आहे? एक उद्योगपती जो नरेंद्र मोदींचा मित्र आहे आणि मित्र म्हणून हा महाराष्ट्र आणि देश लुटण्याचा प्रयत्न करतोय म्हणून देशामध्ये गोंधळ सुरू आहे. तो या महाराष्ट्रामध्ये राजकारण करणार, महाराष्ट्राचे भवितव्य ठरवणार आणि जे मुंड्या खाली घालून त्यांच्या घरी बसतायत त्यांना लाज वाटली पाहिजे मराठी म्हणून स्वतःला म्हणून घ्यायला.
राऊत साहेब, या थेट असा प्रश्न आहे की शरद पवार, सुप्रिया सुळे वगळता जे अन्य NCP Sharad Pawar गटाचे खासदार आहेत ते अजित पवारांच्या पक्षात जाऊ शकतात यासाठी, कारण अजूनही केंद्रात अजित पवारांच्या गटाला मंत्रिपद नाहीये.
मी माननीय
प्रफुल्ल पटेल यांच्या मंत्रिपदासाठीची ही सगळी तजवीज किंवा कसरत सुरू असल्याचं म्हटलं जातं.
शरद पवार ajitpawar गटाला मंत्रिपद केंद्रात यासाठी नाही, कारण मंत्रिपदाचा जो केंद्रात फॉर्म्युला ठरलेला, मला वाटतं 6 खासदारांमागे एक, तर माझी अशी माहिती आहे की प्रफुल्ल पटेल किंवा ajitpawar गटाला सांगितले तुम्ही पवार साहेबांचे 5 खासदार फोडून घेऊन या, तेव्हा तुमचा 6चा कोटा पूर्ण होईल आणि मग तुम्हाला मंत्रिपद देऊ. यासाठी पवार साहेबांच्या पक्षाचे पवार साहेबांनी कष्टाने निवडून आणलेले खासदार वयाच्या 84 वर्षी जीवाचं रान करून त्यांनी खासदार निवडून आणले आणि हे लोक त्यांचा पक्ष खासदार फोडतायत.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.